आणि आता बघू शकता तुम्ही मोदक किती आपले छान मऊ आणि लुसलुशीत तयार झाले आहेत ते. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाच्या पिठीपासून मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण तांदळाच्या पिठीची उकड करून घेऊयात. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. आता पातेल्यात टाकून घेऊयात आपण एक वाटी दूध, त्याचबरोबर अर्धा चमचा तूप टाकूयात आणि अगदी थोडंसं मीठ. अगद्याला छान एक उकळी काढून घेऊयात. तर हे बघा, दूध छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण तांदळाची पिठी थोडी थोडी करून टाकूयात. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण तांदळाची पिठी छान दुधामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता ह्या गरम गरम पिठीवरती झाकण ठेवून आपण हे दहा मिनिटं असंच ठेवूयात. सारण बनवण्यासाठी गॅसवरती कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा तूप. तूप थोडंसं गरम झाले की त्यामध्ये टाकूयात खवून घेतलेलं हे ओलं नारळ. इथे आपण हे दीड वाटी घेतलेलं आहे. आता हे मंद आचेवरती आपण पाच मिनिटं भाजून घेऊयात. तर आता बघू शकता तुम्ही पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये टाकूयात आपण अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे, तो आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आपलं सारण तयार आहे, एकदम छान असं कोरडं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. मोदकासाठीचं हे सारण एकदम छान परफेक्ट तयार झालेलं आहे. आता वरतून अगदी थोडंसं वेलची पावडर टाकूयात. आणि हे मिक्स करून घेऊयात. आता उकड आपली तयार करून दहा मिनिटं झालेले आहेत आणि थोडीशी थंड झालेली आहे उकड. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ही उकड आपण छान अशी मळून घेऊयात.
तर ही उकड एकदम आपली व्यवस्थित झालेली आहे. आता आपण परत हिला सहा ते सात मिनटं छान असं हाताच्या साहाय्याने दाबून दाबून छान मळून घ्यायचं आहे. मोदक बनवायला घेऊया. तर हे बघा, आपल्याला ज्या साईजचा मोदक बनवायचा आहे त्या साईजचा आपण इथे पिठीचा गोळा घेतला आहे. त्याला गोल गोल फिरवून हाताने असं चपटं करून घ्यायचं आणि त्यानंतर बोटाच्या साहाय्याने त्याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं आणि एकसारखी याची एकदम छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तर बोटाच्या साहाय्याने छान सगळीकडे प्रेस करत एकसारखं हे आपल्याला पातळ करून घ्यायचे आहे पारी. तर हे बघा, एकदम छान याची पारी तयार झालेली आहे. आता आपण याला कळ्या पाडून घेऊयात. तर अंगठ्यामधून ठेवायचा आणि बाहेरच्या साईडनी दोन बोटाने छान खालून वरपर्यंत याला अशी सुंदरशी कळी तयार करून घ्यायची. सहजच याची कळी तयार होती हे बघा. तर सर्व कळ्या आपण याच पद्धतीने अशा तयार करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरून घेऊयात. आणि याला एकसारखं असं फिरवून घेऊयात. आणि हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपण असं काढून घेऊया. तर बघू शकता, एकदम सुबक आणि सुंदर अशा कळ्यांचा आपला मोदक तयार आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व राहिलेले मोदक तयार करून घेऊयात. परत एक मोदक तुम्हाला मी अजून करून दाखवते. तर हे बघा, थोडासा आपण पिठीचा गोळा घेतला आहे. आता तो हातावरती असा गोल करून घ्यायचा, त्यानंतर असा प्रेस करून घ्यायचा आणि दोन अंगठे असे मध्ये टाकून त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि सर्व बाजूने प्रेस करत त्याला छान असं एकसारखं पातळ करून घ्यायचं आहे.
वरती काठाला पण असं प्रेस करून छान याला एकसारखं करून घेऊया. बघा किती छान याची पारी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अजिबात बोटाला किंवा हाताला चिटकत नाही. एकदम परफेक्ट अशी आपली उकड तयारी झालेली होती, त्यामुळे एकदम छान याचे मोदक तयार होत आहेत. आता आपण याच्या कळ्या तयार करून घेऊयात. एक अंगठामध्ये ठेवून त्याला हलकं प्रेस करायचं बाहेरच्या साईडला आणि दोन बोटांनी छान अशी कळी तयार करून घ्यायची. आता यामध्ये सारण भरून घेऊयात. आणि त्याला एकसारखं एक साईडनेच असं गोल गोल फिरवत त्याचा वरचा भाग आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. एकदम छान कळ्यांचा मोदक आपला तयार झालेला आहे. तर हे बघा, सुंदर असे आपले मोदक बनवून तयार आहेत. हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. मोदक उकडण्यासाठी इथे आपण एक चाळणी घेतली आहे. आता याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपल्याला असे मोदक ठेवून घ्यायचे आहे. थोड्याशा अंतरावरती ठेवायचे आहे म्हणजे चिटकणार नाही. तर असे मध्ये थोडा थोडा गॅप देत आपल्याला हे सर्व मोदक या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. मोदक उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं आणि ते छान गरम झालेलं आहे. आता त्यावरती आपल्याला ही मोदकाची चाळणी ठेवायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर दहा मिनटं ही छान आपण वाफवून घेणार आहोत. गॅसची आच मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम आचेवरती हे आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहे मोदक. इथे मोदक उकडायला ठेवून दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. तर हे बघा, मोदक आपले एकदम छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर गॅस बंद केल्यानंतर मोदक थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच आपण ते असे काढून घ्यायचे, म्हणजे ते सहज निघतात, अजिबात कुठेही चिटकत नाहीत. तर बघू शकता तुम्ही, सुंदर मोदक आपले इथे तयार आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.